संडेला खर्च नाही, आता होणार बचत.
दुसऱ्या संडेला मसाला, प्लास्टिक आयटम्स आणि फुटवेअरवर वीस टक्के सूट.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या Bhika Ganpat super market, Shivaji road Satana आणि Nampur road Satana.
I news.
आपल्या धुळा धुळे लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार सुभाष बाबांच्या कामांनी प्रभावित होऊन मी आज या महा महायुतीच्या मेळाव्याला हजर झालोय. आपण बघा, गेल्या दहा वर्षापासून या सुभाष बाबांनी आपल्या baglan तालुक्यात जे जे प्रश्न, थोडक्यात जर सांगायचं असलं तर सिंचनाचा प्रश्न, पाणी पुरवठ्याचा प्रश्न सगळ्यात आधी मार्गी लावला. त्या बाबतीत, कामांच्या बाबतीत सुभाष बाबा सुभाष बाबा भामरे कुठे कमी पडले नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांचं मनमिळाऊ व्यक्तिमत्व, मृदू भाषा, विनम्रता. आपण बघत असाल की या गेल्या दहा वर्षा दहा वर्षामध्ये त्यांना अनेक प्रकारचे लोक भेटतात, अनेक प्रकारचे माणसं त्यांच्यावर टीका टिप्पणी करतात, अनेक प्रकारच्या लोकांना त्यांना तोंड द्यावं लागतं. पण मला नाही वाटत एवढ्या लाखोच्या लोकांना तोंड देत असताना सुभाष बाबांचा समतोल कुठंतरी ढासळला किंवा बिघडला किंवा त्यांच्यावर ते चिडले, असं कधीही घडलं नाही. आणि कामांच्या बाबतीत सुभाष बाबा कुठेही कमी पडले नाहीत. जर मग आपल्याला असं जर नेतृत्व baglan तालुक्याला धुळे लोकसभा मतदारसंघाला लाभलेलं आहे तर आपल्याला पर्याय विचार करण्याची गरजच नाही. सगळ्यात महत्त्वाचा आपला जो विषय आहे की केंद्र शासनाच्या योजनांचा, केंद्र शासनाच्या योजना आपल्या सगळ्यांपर्यंत पोहोचलेल्याच आहेत, तरी पण थोडक्यात मला इथं मांडणे गरजेचं आहे. आपल्या शेतकऱ्यांचा जो प्रश्न सगळ्यात महत्त्वाचा होतो महत्त्वाचा होतो शेत शेतीचा पांदन रस्ते, कुठे रेकॉर्डवर या रस्त्यांचा नंबर नसल्यामुळे ते रस्ते होत नव्हते, परंतु मनरेगाच्या मार्फत, एम आर जी एच्या मार्फत हे रस्ते तालुक्यात सर्वत्र पोहोचले. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचा जो विषय होता, जेव्हा दोन हजार तेरा चौदा पास पासून केंद्रात मोदी सरकार आलं तेव्हापासून ग्रामपंचायतीला आधी जो निधी मिळायचा, तेरावा आयोग, अकरावा वित्त आयोग, बारावा वित्त आयोग मार्फत वर्षाला दीड ते दोन लाखाच्या पलीकडे मोठ्या लोकसंख्येच्या गावांना मिळत नव्हता. परंतु जेव्हा केंद्रात मोदी सरकार आलं तेव्हा तेव्हापासून कोटीच्या घरात ग्रामपंचायतीला गावाच्या विकासासाठी निधी देणारं हे बीजेपीचं सरकार आहे, हे पण आपण विसरता कामा नये.
आणि सगळ्यात दुसरा महत्त्वाचा विषय आपण म्हणतो की काँग्रेस काँग्रेस काँग्रेसचं सरकार याआधी नव्हतं का? होतं. पण तुम्ही सांगा मित्रांनो, इथे जेवढे बस जेवढे बसलेले आहेत तेवढे कुठेतरी खासदार कुठेतरी कानाकोपऱ्यात निवडून जायचा, पाच वर्षात कोणतं गाव कुठं आहे हे पण तो बघायचा नाही, फक्त पक्षाच्या नावावर निवडून जायचं. विकास हा मुळीच नव्हता, माहितीच नव्हता. आपण म्हणतो काँग्रेसचा काळ बरा होता. तुम्ही माझ्यापैकी इथं सांगतो सत्तर ते ऐंशी टक्के लोक असे आहेत की पन्नास वर्ष काँग्रेसच्या कार्यकाळात आपण झोपडीत काढले. खोटं आहे का? पन्नास वर्ष कार्यकाळ आपण जर काँग्रेसच्या काळात विकास झाला असता तर पन्नास पन्नास वर्ष आपल्याला झोपडीत काढावे लागले असते का? त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे काँग्रेस काळात शेतीचं नियोजन कसं होतं, हा पण सगळ्यात महत्त्वाचा. मी एक शेतकरी प्रतिनिधी म्हणून मला मांडणं गरजेचं आहे. आपण शेतकरी होतो, समजा माझ्याकडे पाच एकर शेती होते, ते शेतीचं नियोजन करत असताना एक एकर ऊस, एक एकर कांदा, एक एकर गहू, एक एकर हरभरा आणि एक एकर शेत जनावरांसाठी चारा किंवा इतर भाजीपाला पिकं, असं आपलं नियोजन असायचं. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जर मी त्याला हात घालणार आहे तो कांद्याचा आहे. कारण कांद्यावर सगळ्यात मोठे निवडणुकीचं रणधुमाळी मला सोशल मीडियावर दिसत आहे. परंतु कांदा विषय तुम्ही बघा, सगळ्यात महत्त्वाचा, काँग्रेस सरकारच्या काळात कांद्याचे भाव पडले नाही का? इथं बरेचसे जाणकार शेतकरी आहेत, तुम्ही विचार, या सटाणा मार्केटच्या कमिटीमध्ये आजूबाजूला आपण शंभर रुपये क्विंटलने या काँग्रेस सरकारला कांदा दिलेला आहे. खोटं आहे का? शंभर रुपये क्विंटलने बळजबरी ओतून ते पण वशिला लावून ते पण बळजबरी नाही, काहींना पैसे भेटले काहींना नाही भेटले. आणि सगळ्यात दुसरा महत्व, काँग्रेसचे माननीय शरद पवार साहेब कृषी मंत्री असताना विठेवाडी कारखान्यावर मोठी सभा होती, त्यावेळी आपणच शेतकऱ्यांनी त्यांना कांदा फेकून मारला नव्हता का? मग का मारला होता? आणि सगळ्यात महत्त्वाचं शेतीचं नियोजन कांद्याचं असं सांगतो की त्यावेळेस कांद्याचं उत्पादन हा हे लिमिटेड होतं. आता बघा, माझ्याकडे पाच एकर शेती, मी नगदी पीक म्हणून पाच एकरच्या पाच एकर कांदे लावले असं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ठराविक भागातच कांदा येत होता उन्हाळी आणि रब्बी. आता सर्वत्र देशात तुम्ही बघा, कानाकोपऱ्यात कांदा, कुठेच कांदा नाही असं नाही. आणि म्हणतो आपण भावाचा चढ उतार, त्याबद्दल मी ते पुढे बोलणारच आहे, मला बरंचसं बोलायचं आहे की काँग्रेसच्या काळात आपण म्हणतो, काँग्रेसच्याच काळात आपला विठेवाडी सहकारी साखर कारखाना, गिरणा सहकारी कारखाना का बंद पडले? किती शेतकऱ्यांचं नुकसान झालं? मग काँग्रेस सरकार शेतकऱ्यांचं हितचिंतक कसं? आणि सगळ्यात महत्त्वाचा दुसरा जो विषय आहे की काँग्रेस बीजेपीच्या काळात कांदा महाग विकला गेला नाही असं नाही, आपण त्याला साक्षीदार आहे. एक वेळ तर अशी होती आली होती की कांदा कांदा पंधरा ते वीस हजार रुपये क्विंटल पर्यंत विकला गेला. मागच्याच वर्षाचं उदाहरण घ्या, तीन हजार ते पाच हजार सहा हजार पर्यंत कांदा विकला गेला. आणि आताही आपण कांद्याच्या नावाने ओरडतो, पण आपण खरं सांगा की आज जर भाव मिळतोय चंद्राशे चौदाशे पंधराशे ते अठराशे पर्यंत भाव मिळतोय, हा भाव कमी आहे का कांद्याला?
पण आपल्या अपेक्षा वाढल्या, कारण जेव्हा देशाचा कुटुंबाचा प्रमुख असतो ना, आपल्याला वाटतं, मलाही वाटतं, मी पण कांदा उत्पादक शेतकरी, पाच हजार रुपये भाव मिळायला पाहिजे. पण जेव्हा कुटुंब प्रमुख असतो ना, त्याला सर्व बॅलन्स ठेवावा लागतो, सर्व बॅलन्स ठेवावा लागतो. खाणाऱ्यांचा विचार करावा लागतो, पिकवणाऱ्यांचा विचार करावा लागतो. हे पिकवणाऱ्याचे हे कांद्याचा विषय पुरता मर्यादित नाही राहता. अजून तुम्हाला सांगतो, केंद्र सरकारच्या योजना, मी केंद्र सरकारच्या योजना आपण त्याच्यात हात घालत नाही. एम आर जी एसच्या माध्यमातून बैल गोठा सत्याहत्तर हजार रुपये आपल्याला बैल गोठा कुठल्याही अटी शर्ती होणार, फक्त दहा गुंठ्याचा जरी सात बारा असला तरी बैल गोठा सत्याहत्तर हजार तात्काळ मंजूर होतात. शेळी गोठ्यासाठी पन्नास हजार मिळतात, बांधावरील वृक्षासाठी पस्तीस हजार रुपये मिळतात. कसं काय आपण म्हणतो की बीजेपी सरकार आपण काय करते, हे तर त्याच्यात ना. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मी चौदा वित्त पंधरा वित्तकाचा वित्त आयोगाचा हे मांडला, कोट्यावधीचा निधी पर हेड प्रमाणे आपल्याला मिळतातच. दुसरा सगळ्यात महत्त्वाचा विषय की कांद्याचं अनुदान याच बीजेपीच्या सरकारात, याच महायुतीच्या सरकारात आपल्याला प्रति क्विंटल साडेतीनशे रुपये क्विंटलने कांदा कांदा आपल्याला अनुदान भेटलं. त्याचबरोबर ग्रामीण भागात फिरल्यावर आपण म्हणतो बीजेपीच्या कार्यकाळात काही विकास झाला नाही. आपण खरोखर बघा, या कार्यकाळात ते बोलणं चुकीचं आहे, पण तरी सत्य परिस्थिती मानणं गरजेचं आहे. किती आपण शेतकऱ्यांनी नवीन बंगले बांधले, किती आपण शेतकऱ्यांनी नवीन ट्रॅक्टर घेतल्या, किती नवीन आपण शेतकऱ्यांनी कांदा चाळी बांधल्या. जर पैसा नाही तर आपण कुठून बांधल्या? आपण का चोरी केले का? पैसा आला पण तो लिमिटेड आला. तरी पण मी या मीटिंगच्या माध्यमातून एक शेतकरी या नात्याने मी बाबांना, बाबा माझ्या या मुद्द्यांकडे लक्ष द्यावं, बाबांना विनंती करतो की पहिला मुद्दा माझा आहे, एक आहे की उत्पादन खर्चावर शेतकऱ्यांना हमी भाव प्रत्येक मालाला मिळाला पाहिजे, उत्पादन खर्चावर. दुसरा मुद्दा मुद्दा माझा असा आहे, शेतकऱ्यांना हे जे चढ उताराचे भाव आहेत शेतमालाला, हे चढ उताराचे भाव नको, कुठेतरी स्थिरता शेतकरीच्या शेतकऱ्या शेतकऱ्याच्या मालामध्ये आली पाहिजे. तिसरा मुद्दा आहे, आम्हाला दिवसा बारा तास वीज भेटली पाहिजे. आम्हाला दिवसा बारा तास वीज भेटली पाहिजे, ते बी पूर्ण क्षमतेने, आणि ती पण इतर राज्यांप्रमाणे मोफत दिली पाहिजे. चौथा मुद्दा आहे की डीपीचा आहे. बऱ्याचशा आपल्या baglan तालुक डीपी जळतात, शेतकरी खूप परेशान होतात. चोवीस तासाच्या आत कुठल्याही शेतकऱ्याला आडफाटा न घालता ती डीपी त्या शेतकऱ्याला मिळाली पाहिजे. पाचवा मुद्दा आहे, शेतकरी शेतकऱ्यांसाठी बी बियाणे महामंडळाकडनं मोफत उपलब्ध करून दिलं पाहिजे. सहावा मुद्दा आहे, शिब ठिबक सिंचन जो संच आहे ठिबक सिंचनचा, तो ऐंशी टक्क्यावर आता पूर्ण शंभर टक्के अनुदान दिलं पाहिजे. सातवा मुद्दा आहे पीक विमा जो दिला जातो पन्नास टक्क्याच्या हिशोबात दिला जातो, तो पूर्ण शंभर टक्के त्या शेतकऱ्याला पीक विम्याची भरपाई मिळाली पाहिजे. तुम्ही ते करणार, तुमच्यात ती धमक आहे आणि हे मोदी सरकारच करू शकतं, हे मला गॅरंटी आहे. या baglan वासियांच्या वतीने मी आपला शब्द देतो की एक ते सव्वा लाख लीड हा baglan मतदार तुम्हाला देईल. तुम्ही आमच्या भूमिका मांडाल आणि त्याही आक्रमकतेने मांडाल एवढी अपेक्षा करतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय भारत.
I News.